कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
डोणगाव येथील जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळेच्या प्रभारी मुख्याध्यापिका वर्षा गोपाल लांभाडे व जिल्हा परिषद कन्या शाळेतील सहाय्यक शिक्षक गोपाल लांभाडे यांनी जाणीवपूर्वक डोणगाव येथील काही व्हॉट्सअप ग्रुपवर प्रल्हाद खोडके यांच्यातील संवादाचा व्हिडिओ दिनांक 21 मार्च रोजी व्हायरल केला होता. बदनामी करण्याच्या हेतूने शिक्षक दाम्पत्याने व्हायरल केलेल्या व्हिडिओबद्दल प्रल्हाद खोडके यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. वारंवार पैशाची मागणी पूर्ण न करू शकल्यामुळे पत्रकार खोडके बदनामी करतो, पंचायती करतो, निलंबनाचे अधिकार दिले असे बदनामीकारक व्हिडिओ पोस्ट समाज माध्यमावर व्हायरल केली होती. सदर 3.10 सेकंदाच्या व्हिडिओत प्रल्हाद खोडके मागील 2 वर्षापूर्वी जिल्हा परिषदेच्या शाळेबद्दल माहिती मागण्यास गेले असता शिक्षिका सौ वर्षा लांभाडे यांचे मोबाईलवर व्हिडिओ बनवून त्यामध्ये असे म्हणतात की तुम्ही सर्वच पत्रकार माझ्याकडून पैसे घेऊन जातात, असा व्हिडिओ दोन्ही पती पत्नींनी दोन्ही व्हॉट्सअप ग्रुपला प्रसिद्ध करून पत्रकार प्रल्हाद खोडके व सहकारी पत्रकारांची बदनामी केली आहे. या व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे तुम्ही सर्व पत्रकार माझ्याकडून पैसे नेता, तर पत्रकारांना पैसे देण्यासारखे काय काळे काम या शाळेत सुरू आहे, असा प्रश्न जनता विचारत आहे. तरी त्यांच्यावर नियमाप्रमाणे कार्यवाही व्हावी अशी तक्रार डोणगाव पोलिसात दाखल केली आहे. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.